वाईच्या बाजारास पायी चालताना होतो थोडा त्रास. चला जाऊ वाईच्या बाजारास, पायी चालताना होतो थोडा त्रास. मंडईत दिसे फळांची रास, आपला बाजार ठिकाण खास. मंडईत दिसे फळांची रास, आपला बाजार ठिकाण खास. चला जाऊ वाईच्या बाजारास, चला जाऊ वाईच्या बाजारास. गोड लागे उसाचा रस, गोड लागे उसाचा रस, 20ला मिळतो फुल ग्लास. गोड लागे उसाचा रस, 20ला मिळतो फुल ग्लास. मिरचीचा तिखट सुटलाय वास, चला जाऊ वाईच्या बाजारास. मिरचीचा तिखट सुटलाय वास, चला जाऊ वाईच्या बाजारास. कांदा बटाटी आणि भेंडी, काळ्या करवंदांनी घातली मांडी. कांदा बटाटी आणि भेंडी, काळ्या करवंदांनी घातली मांडी. उन्हाळ्यात ही महाग अंडी, खरेदी करावी लागते लोकास. चला जाऊ वाईच्या बाजारास. खरेदी करावी लागते लोकास, चला जाऊ वाईच्या बाजारास. मांढरेंची असतात गरम भजी, मांढरेंची असतात गरम भजी, घेतात ताई आणि दाजी. मांढरेंची असतात गरम भजी, घेतात ताई आणि दाजी. तुरळक महाग मेथीची भाजी, तुरळक महाग मेथीची भाजी, गिराईक नसे कमी तयास, चला जाऊ वाईच्या बाजारास. गिराईक नसे कमी तयास, चला जाऊ वाईच्या बाजारास. सरस्वतीत कपडे खरेदी, सरस्वतीत कपडे खरेदी, नेहमीच असते तिथं गर्दी. सरस्वतीत कपडे खरेदी, नेहमीच असते तिथं गर्दी. ताक सरबताने झाली सर्दी, ताक सरबताने झाली सर्दी. आमचं आवडतं अलंकार ज्वेलर्स, चला जाऊ वाईच्या बाजारास. आमचं आवडतं अलंकार ज्वेलर्स, चला जाऊ वाईच्या बाजारास. पाचगणी महाबळेश्वरची हवा, पाचगणी महाबळेश्वरची हवा, वाईसाठी मिळे रानमेवा. पाचगणी महाबळेश्वरची हवा, वाईसाठी मिळे रानमेवा. मॅप्रोचे पदार्थ तुम्ही खावा, इथली स्ट्रॉबेरी आवडे सर्वास, चला जाऊ वाईच्या बाजारास. इथली स्ट्रॉबेरी आवडे सर्वास, चला जाऊ वाईच्या बाजारास. बंडू गोरेंची खानावळ, बंडू गोरेंची खानावळ, व्हेज खाऊन येईल बळ. बंडू गोरेंची खानावळ, व्हेज खाऊन येईल बळ. मंडईत विकत घ्या तुम्ही केळं, लय गिरायक तयास, चला जाऊ वाईच्या बाजारास. मंडईत घ्या विकत केळं, लय गिरायक तयास, चला जाऊ वाईच्या बाजारास.
हजारेंची आहे इथं चटणी, हजारेंची आहे इथं चटणी, बाजीगर नावाची इथं बिर्याणी. हजारेंची आहे इथं चटणी, बाजीगर नावाची इथं बिर्याणी. PR लंचची झकास फोडणी, बघून पाणी सुटलंय तोंडास, चला जाऊ वाईच्या बाजारास. PR लंचची झकास फोडणी, बघून पाणी सुटलंय तोंडाचं, चला जाऊ वाईच्या बाजारास. टोमॅटोचे डोळे झालेत लाल, टोमॅटोचे डोळे झालेत लाल, वाढीव दराने तुम्हीच घ्याल. टोमॅटोचे डोळे झालेत लाल, वाढीव दराने तुम्हीच घ्याल. कांदा करतोय सर्वांचं खयाल, महाग झाल्यास तुम्ही पण भ्याल. कांदा करतोय सर्वांचा खयाल, महाग झाल्यास तुम्ही पण भ्याल. विचार नको उचला पिशवीस, चला जाऊ वाईच्या बाजारास. विचार नको उचला पिशवीस, चला जाऊ वाईच्या बाजारास. सफरचंदाचा वेगळाच छंद, सफरचंदाचा वेगळाच छंद, महागला की खाणेच बंद. सफरचंदाचा वेगळाच छंद, महागला की खाणेच बंद. सीताफळाची चाल असते मंद, सीताफळाची चाल असते मंद, लय दुर्मिळ महाग असे हापूस, चला जाऊ वाईच्या बाजारास. लय दुर्मिळ महाग असे हापूस, चला जाऊ वाईच्या बाजारास. मंडई म्हणजे असते पंगत, मंडई म्हणजे असते पंगत, वर्षानुवर्षांची यांची संगत. मंडई म्हणजे असते पंगत, वर्षानुवर्षांची यांची संगत. कराल बाजार तर येते रंगत, कराल बाजार तर येते रंगत, यांची गरज आपल्या जीवनास, चला जाऊ वाईच्या बाजारास. यांची गरज आपल्या जीवनास, चला जाऊ वाईच्या बाजारास. नदीवर झालाय नवीन पूल, नदीवर झालाय नवीन पूल, इंग्रजांचा होता जुना पूल. नदीवर झालाय नवीन पूल, इंग्रजांचा होता जुना पूल. अनेक सिनेमात त्याचा रोल, अनेक सिनेमात त्याचा रोल. इथून हात जोडा कृष्णामाईस, चला जाऊ वाईच्या बाजारास. अनेक सिनेमात त्याचा रोल, इथून हात जोडा कृष्णामाईस, चला जाऊ वाईच्या बाजारास. ढोल्या गणपतीचे घ्यावे दर्शन, ढोल्या गणपतीचे घ्यावे दर्शन, प्रसन्न होईल आपुले मन. ढोल्या गणपतीचे घ्यावे दर्शन, प्रसन्न होईल आपुले मन. इथे होतात अनेक प्रोग्राम छान, इथे होतात अनेक प्रोग्राम छान. नमस्कार करा काशी विश्वेश्वरास, नमस्कार करा काशी विश्वेश्वरास, चला जाऊ वाईच्या बाजारास, चला जाऊ वाईच्या बाजारास. असे हे उन्हाळ्याचे कडक दिस, असे हे उन्हाळ्याचे कडक दिस, कोथंबिरीचा दर झालाय 20. असे हे उन्हाळ्याचे कडक दिस, कोथंबिरीचा दर झालाय 20. बाजार करून रिकाम झालं खिस, बाजार करून रिकाम झालं खिस. पण नेहमी वाटतं चला जाऊ वाईच्या बाजारास, चला जाऊ वाईच्या बाजारास, चला जाऊ वाईच्या बाजारास. धन्यवाद.